The neon signs light
भाव रामचंद्र टिंगरे हे काशेश्वरी देवीच्या दर्शनासाठी जात असताना पाण्याच्या जोरात पुलावरून वाहून गेले. काल दुपारी तीन वाजल्यापासून परिसरात झालेल्या मुसळधार पावसामुळे खडकी व पोथरा मुर्शदपूर घाट येथील तलाव भरले. परिणामी दोन्ही नद्यांना पुराचे पाणी मोठ्या प्रमाणात आले व पाणी दोन्ही पुलांवरून वाहू लागले. दोन्ही पुलांची उंची कमी असल्याने पाण्याचा वेग आणि दाब अतिशय जास्त होता. कदाचित याचा अंदाज राजाभाव टिंगरे यांना नसल्याने ते पुलाच्या मध्यापर्यंत गेले, मात्र अचानक पाय घसरून ते पाण्यात वाहून गेले. घटनेची माहिती मिळताच गावातील नागरिक नदीकाठी जमले आणि शोधमोहीम सुरू झाली. जवळपास तीन चार तासांच्या प्रयत्नांनंतर राजाभाव टिंगरे उसाच्या शेतातील गाळामध्ये अडकलेले सापडले. ग्रामसेवक संजय सानप यांच्या उपस्थितीत गावकऱ्यांनी त्यांना बाहेर काढून सुखरूप घरी पोहोचवले. सध्या त्यांची प्रकृती स्थिर आहे. बीडचे तहसीलदार चंद्रकांत शेळके यांना गावकऱ्यांनी तात्काळ या घटनेची माहिती दिल्यानंतर तहसीलदार शेळके यांनी सूत्र फिरवली. मंडळ अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी आणि ग्राम महसूल यांना सूचना देऊन तात्काळ त्या ठिकाणी पाठविले. तसेच संबंधित दुर्घटनाग्रस्त यांच्या तब्येतीची विचारपूस केली, त्यांना दवाखान्यात नेण्याचा सल्ला दिला आणि गावकऱ्यांना दूरध्वनीद्वारे धीर दिला. त्यांच्या या कृतीमुळे गावकऱ्यांनी तहसीलदार चंद्रकांत शेळके, मंडळ अधिकारी पंडित नाईकवाडे व ग्रामपंचायत अधिकारी संजय सानप यांचे आभार मानले.